नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या पुण्या करकरीत ब्लॉगमध्ये. तुम्ही आलेला आहात वेरवली पवारवाडीतील श्री विठ्ठल रुक्मिणी क्षेत्र, पंढरपूर सारखं प्रति पंढरपूर. आणि आज इथे अखंड हरिनाम सप्ताहाचे 4 ते 5 दिवस होता आणि आजचा शेवटचा दिवस म्हणजेच कार्यक्रमाची सांगता असते. आणि सांगतेच्या वेळेला इथे श्री सत्यनारायणाची पूजा असते आणि त्याचबरोबर माऊलींची पालखी असते. तुम्ही जाऊन दाखवू शकता. तर हा पवारवाडीतील जे बाळगोपाळ मंडळ आहे त्याचा उपक्रम म्हणजेच आज धनू काय आज सांग जरा मोठ्याने बोल.
आज आपल्या मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा होती, तर संध्याकाळी लहान मुलांचे सांस्कृतिक
कार्यक्रम आहेत, तर त्याबद्दल हे आपण बनवतोय. म्हणजे हे कशासाठी बनवतोय?
त्यांनी म्हणजे ते दरवर्षी छान प्रकारे कार्यक्रम
कार्यक्रम करतात, मग त्याच्यासाठी त्यांना एक उत्साह प्रशस्तीपत्रक म्हणून.
प्रशस्ती.
वा. आणि हे जयेश पवार त्याची नोंद करताना हे सगळं श्रेय, अक्षराचं श्रेय हिला जातं, बघून घ्या.
तिच्याकडे एकच गुण आहे.
अक्षर चांगलं आहे बस. वैशू, तुला भेटलं ना एक प्रशस्तीपत्रक, पास झालीस म्हणून. होय काय? हा, मग ठीक आहे. मित्रांनो, आजचा हा पूजेचा दिवस आहे आणि आपल्याकडे एक शास्त्रच आहे म्हणा की दरवर्षी पूजेच्या दिवशी पाऊस पडतो, रिमझिम रिमझिम वादळ वाऱ्यासह पाऊस असतो. <laughs> आपले माननीय माजी सरपंच उमेशदादा पवार आलेले आहेत आणि आजचा हा कार्यक्रम अगदी छान पद्धतीने पार पडेल. तर या मंदिराच्या बद्दलची माहिती म्हणजे या मंदिराचा हा जो जीर्णोद्धार सोहळा आहे तो 21वा आहे. 21वा जीर्णोद्धार सोहळा. माझ्याबरोबर तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला संपूर्ण मंदिराची माहिती, त्याचबरोबर मंदिर दाखवण्यात मजा येईल. तर हे गडगडणं, त्याचबरोबर पावसाळा सुरू आहे.
इथे लहानपणी जेव्हा आम्ही एकदम लहान होतो त्यावेळी आम्ही इथे हे दाखवू शकतो तुम्ही हा भाग, जिथे आता तुम्हाला तुळस दिसते, हा नॉस्टॅल्जिया आहे. आता नॉस्टॅल्जियाचा अर्थ काय इकडे? नॉस्टॅल्जियाचा अर्थ काय, तर पूर्वी लहानपणी जे जे काही काही छान गोष्टी केल्या त्या मनात साठून राहतात, कुठेतरी फोटोसारख्या कॅप्चर होतात. मग तो नॉस्टॅल्जिया जेव्हा आठवतो, आता तुमच्यासारखी लहान मुलं, हा जो व्हिडिओ बनवतोय मी तुम्हाला दाखवतो, हा जो व्हिडिओ बनवणारा मुलगा आहे, यांच्यासारखी लहान मुलं जेव्हा सहभागी होतात आणि मग ते म्हणतात की हट्ट करतात की मला 10-10 कार्यक्रमामध्ये, मला 10-10 डान्समध्ये भाग घ्यायचा आहे. आणि त्यावेळेला मग आमची स्वतःची आठवण होते की अरे आम्हाला सुद्धा असे हौस होती कार्यक्रमात भाग घेण्याची. आणि तोच आज संध्याकाळी एक लहान मुलांचा असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तर नक्की जोडून राहा. आणि आता विविध कार्यक्रम आहेत ते मी तुम्हाला दाखवेन, जसं की फनी गेम्स आहेत. चला. जरा काहीतरी काम कर, जरा काम कर.
पाणी वाढू का? एक ग्लास होते.
झालं झालं, जेवण झालं.
पुढच्या पंक्तीला.
चला बाहेर जाऊया. हा बघ, बसून आहे, नुसता बसून आहे.
आता आलास ना? किती वाजेपर्यंत होता झोपून?
हा, मी आता, अरे सकाळी मी आलो, सकाळी जाऊन घरी परत आलो मी.
किती वाजेपर्यंत झोपून होता?
हा काय मग?
काय नमस्कार.
नमस्कार.
श्री सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त तुम्हाला शुभेच्छा.
हा हा येणार,
हा जर व्हिडिओ ना आला संपला विषय तुमचा. तुम्ही कट मारा फक्त.
मी कट नाही मारत. काय पाहिजे, काय पाहिजे? आमरस,
आमरस बघ तयार झालाय का?
आमरस पापड. आबा पापड आला. आबा सावंत घेऊन आले पापड. अगा अरे मला वाटलं बंड्या आलाय म्हणून फोन लावतोय. तर मित्रांनो आता फनी गेम्सला सुरुवात झालेली आहे, लहान मुलांचे फनी गेम्स. तर मी तुम्हाला दाखवतो आता कशा पद्धतीने फनी गेम्स होतील. Let's go.
हा आता बोल, हे मंदिरातच आहे.
स्वाती वहिनी आउट. सुरुवात.
कडाक्यामुळे सगळे झाले आहेत त्रस्त. सगळे उर्मिला आणि अमरची जोडी आहे जबरदस्त.
मधल्यात मधल्यात कुंडी, कुंडीला लावल्या घड्याळ, घड्याळात वाजला एक, कृष्णारावांचं नाव घेते विश्वासरावांची लेक.
वा वा वा.
कणकण कुदळी, मणमण माती, मणमण मातीच्या उभारल्या भिंती, चितारले खांब, सासूबाईच्या पोटी आकाबाईच्या पाठी जन्मले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, 32 पानं 32 सुपाऱ्या, तोंडात विडा बोलू कशी, पायात पैंजण चालू कशी, पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक दळव्यांची, सून राण्यांची आणि अस्तुरी सुभाषरावांची.
अरे वा वा वा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकाची सून, लहूरावांचं नाव घेते पवारांची सून.
वा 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 वा.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, राजेशरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
ओ, हे पाठ करतो. आता माझो की आता माझो.
चौफरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्माला आले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयाची आणली साडी, माहेरी मोडली घडी, आली सासरच्या दारी, कमरेला किल्ली, उघडली खोली, खोलीत होता पलंग, पलंगावर होती उशी, उशीवर होतं ताट, उशीवर होतं ताट, भात, भातावर घातलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पंढरपूरला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव काय घ्यायचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यात अत्तरदानी शोभे शुभ, बसायला चंदनाचा पाट, जेवायला मोत्याचा घास, सुभाष पवारांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. श्रीधररावांचं नाव घेते इंदुरकरांची कन्या.
गणपतीला वाहते दुर्वा, विठोबाला वाहते तुळशी, संतोषरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा वा वा.
फोटो काढला?
हा.
गरम गरम दूध ओतते काचेच्या कपात, त्यात टाकली साखर आणि केशर, दुधावर आली साय आणि सुभाषरावांचं नाव घेते सौरभ आणि ज्ञानेशची माय.
ओ.
संजय रावांचे नाव घेते चव्हाणांची सून.
वा वा वा. हे ही बघ, काकी पण आले. घे घे.
केळं देते सोलून, पेरू देते चिरून, दीपकरावांच्या नावाचं कुंकू लावते कोरून.
वा.
त्या डोंगरावर बर्फाच्या राशी,
बर्फाच्या राशी नाहीये.
हिमालयावर.
कोकणवाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयाची आणली साडी, माहेरी मोडली घडी, नेसून गेली सासरच्या घरी, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाजवळ खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर घातलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, मंगेशरावांचं नाव घेते, रस्ता माझा आता सोडा.
अरे वा. वा.
जास्वंदीच्या फुलाला गुलाबासारखा फुलासारखा वास नाही, मंगेशराव माझ्याबरोबर असताना माझ्याशी नाद करायचं म्हणून नाद.
ओ झुकेगा नहीं,
झुकेगा नहीं साला. मग धर, घे, धर, माईक पकड. मी हे दाखवतो, तू हसायचं फक्त. ए ए, ह्या कोणतो उम्या.
अरे हस हस. माईक माईक घे, माईक घे, माईक जवळ घे. अरे तो माईक हातात पकड.
माईक जवळ कर तिच्या. ए बाजूला कर.
मोठ्या मोठ्या मोठ्या.
वाजलं वाजलं.
ए धाव ए कार्तिक.
नमन नमन.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे आज पालखी येणार आहे, म्हणून आम्ही दोघं जण पालखी आणायला जातो.
पालखी आणायला चला.